नमस्कार, Vishita Mejwaniमध्ये स्वागत आहे. आज आपण मस्त असा टोमॅटोचा ठेचा बघणार आहोत. टोमॅटोचा ठेचा हा चवीलाही छान लागतो आणि करायलाही खूप सोपा आहे. अगदी कमी साहित्यात तयार होतो. बऱ्याचदा आपल्याला भाजीही आवडत नसते, तर अशा वेळेस काय बनवावे हे सुचत नसते आणि टोमॅटोची भाजी चटणी खाऊनही कंटाळा आलेला असतो. तर आज आपण मस्त असा टोमॅटोचा ठेचा करणार आहोत. अगदी कमी वेळेत तयार होतो आणि तोंडाची चवही वाढवते. तसेच तुम्ही या ठेच्यासोबत 2 चपात्या नक्कीच जास्त खाल असा हा टेस्टी असा ठेचा तयार होतो. आणि या ठिकाणी बघा, दिसायलाही तो किती छान असा दिसत आहे आणि साहित्य तर अगदीच कमी लागते. चला तर मग आपण रेसिपी बघून घेऊ. या ठिकाणी आपण 2च टोमॅटोचा ठेचा बनवणार आहोत. आपल्याला टोमॅटो हे मोठ्या आकारातच कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण टोमॅटोच्या बिया ह्या काढून टाकणार आहोत, कारण टोमॅटोच्या बिया जर आपण ठेवल्या तर आपला ठेचा हा खूपच मऊसर तयार होईल आणि मग तो चवीलाही चांगला लागणार नाही आणि दिसायलाही चांगला दिसणार नाही. त्यामुळे आपण टोमॅटोच्या बिया ह्या पूर्णपणे काढून टाकणार आहोत. आणि आपल्याला टोमॅटोचे काप हे थोडे मोठेच ठेवायचे आहे, जेणेकरून छान असा जाडसर ठेचा आपला दिसेल आणि तो चवीलाही खूप छान लागतो. या ठिकाणी बघा, मी सर्व टोमॅटोच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. तुम्हाला ठेचा हा जर जास्त बनवायचा असेल तर तुम्ही टोमॅटोची क्वांटिटी वाढवू शकता, मिरची आणि लसणाची क्वांटिटी वाढवू शकता. या ठिकाणी मी थोडासा ठेचा बनवत आहे आणि तो तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी मी 2च टोमॅटो वापरलेले आहेत. त्यानंतर 9 ते 10 पाकळ्या लसणाच्या घ्यायच्या आहेत आणि 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. मिरची ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीर आपल्याला देठांसहित घ्यायची आहे, जेणेकरून ठेचाही चवीला छान होतो. आता आपण तव्यावर हिरवी मिरची ही छान अशी डाग पडोस्तर भाजून घेणार आहोत. हिरवी मिरचीचे मी काप करून घेतले आहे, जेणेकरून हिरवी मिरची भाजली की ती उडते आणि आपल्या डोळ्यात वगैरे जाऊ शकते. त्यामुळे तुम्ही हिरवी मिरचीचे 2-2 तुकडे करून घ्या आणि ते छान असे तव्यावर भाजून घ्या. मिरची ही छान अशी डाग पडोस्तर भाजली की ती जास्त तिखटही लागत नाही आणि ठेचाही चवीला छान होतो. मिरची भाजल्यानंतर आपण यावर तेल घालणार आहोत. जर तुम्ही सुरुवातीलाच तेल घातलं तर तुमच्या मिरचीचा ठसका होऊ शकतो, त्यामुळे तुम्ही आधी मिरची थोडी भाजून घ्या, त्यानंतर तेल घाला. या ठिकाणी बघा, आपली मिरची छान अशी तेलामध्ये भाजली आहे. त्यानंतर आता आपल्याला लसूणही खरपूस असा तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. लसूण यामध्ये तुम्हाला जास्त वापरायचा तर तुम्ही जास्तही वापरू शकता, कारण लसणाची चव ही अप्रतिम लागते. लसूण छान असा खरपूस तेलामध्ये आपण भाजणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपण छोटा पाव चमचा जिरे घातलेले आहेत.
त्यानंतर आपण लगेचच यामध्ये टोमॅटो घालून घेणार आहोत. या ठिकाणी बघा टोमॅटोचे फोडी मी किती मोठ्या ठेवलेल्या आहेत. अशाच फोडी तुम्हाला करून घ्यायच्या आहेत, जास्त बारीक फोडी करायच्या नाहीत. टोमॅटोही छान असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो हा पटकन भाजला जातो, जास्त टाईमही लागत नाही. या ठिकाणी बघा सर्व टोमॅटोला छान असे डाग पडलेले आहे. त्यानंतर आपण अगदी शेवटला यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि कोथिंबीरही यामध्ये आपण घालून घेतलेली आहेत. 2 मिनिटं व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही यामध्ये शेंगदाणेही घालू शकतात, नाहीतर कांदाही घालू शकतात. पण नुसता टोमॅटोचा ठेचाच जर तुम्हाला बनवायचा असेल तर तुम्ही कांदा आणि शेंगदाणे घालू नका. असा ठेचा नक्कीच बनवून बघा, हा चवीला नंबर 1 लागतो. आपलं कांदा, टोमॅटो, मिरची सर्व छान असं भाजून झालेलं आहे. आता तो आपण मुसळीच्या साहाय्याने तव्यावरच आपल्याला छान असं ठेचून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी गॅस बंद केलेला आहे आणि गरम तव्यावर छान असा ठेचा आपण ठेचून घेत आहोत. लक्षात ठेवा, आपल्याला हे मिक्सरला फिरवायचं नाही. जर तुम्ही मिक्सरला फिरवलं तर याची अगदीच बारीक पेस्ट तयार होऊन जाईल आणि ते खायलाही चांगलं लागणार नाहीत. त्यामुळे तुम्ही गरम तव्यावरच गॅस बंद करून अशा प्रकारे मुसळीच्या साहाय्याने ह्या टोमॅटो पूर्णपणे मिरची लसूण ठेचून घ्या. बघा आपला ठेचा हा तयार झालेला आहे. असा ठेचा तुम्ही जर कधी केला नसेल तर एकदा नक्कीच ट्राय करा. चवीला अप्रतिम लागतो आणि आपण या ठेच्यासोबत 2 चपात्या नक्कीच जास्त खाऊ शकतो असा हा ठेचा आहे. बऱ्याचदा घरामध्ये टोमॅटोची भाजी ही कुणाला आवडत नसते, तर अशा वेळेस तुम्ही टोमॅटोची भाजी न करता हा ठेचा करून बघा. करायला सोपा, कमी साहित्यात तयार होतो आणि चवीलाही छान लागतो. तर तुम्हाला ही ठेच्याची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशा छान छान रेसिपी बघण्याकरता विशिता मेजवानीला सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी आवडली असल्यास एक लाईक जरूर करा आणि तुम्ही ही रेसिपी कुठून बघत आहात, कुठल्या गावातून, शहरातून बघत आहात तेही कमेंट्स करून नक्कीच सांगा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हाईपचं बटन नक्की दाबा, जेणेकरून माझा व्हिडिओ हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि तुम्हा सर्वांची मला मदतही होईल. चला तर मग परत भेटू एका छानशा रेसिपीसोबत.